छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न निर्माण केलं. कोणाचं स्वप्न निर्माण केलं? फक्त आईचं स्वप्न होतं, वडिलांचं स्वप्न होतं. अरे शहाजी राजांची जिंदगी चालली होती गुलामगिरीमध्ये, सगळ्यांना माहिती गुलामगिरीमध्ये स्वप्न शहाजी राजांचं आयुष्य गेलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी एक, अहो जर कणीस जर जन्माला यायचं असेल ना ज्वारीचं, तर एका दाण्याला अगोदर खाली बुजून घ्यावं लागत असतं आणि मग ते कणीस पाहायला मिळतं. तसं शहाजी महाराजांनी स्वतःचं जीवन संपवलं या स्वराज्याकरता आणि मग स्वराज्य निर्माण झाले. कसे होते छत्रपती शिवाजी महाराज? त्याची कीर्ती साऱ्या जगतात. हो, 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 हो. आवाज. या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास शिवछत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. 1508 महाराष्ट्रामध्ये सुवर्ण दिवस उजळला. सिंदखेडच्या लखोजी जाधवांना कन्यारत्न प्राप्त झालं. नाव होतं मासाहेब जिजाऊ. तर रास महाराष्ट्र एकत्र केला साहेब ह्याच्या कर्तृत्वाने. 19 फेब्रुवारी 1630 साली माझ्या शिवछत्रपतींचा जन्म झाला. ऐका लक्षपूर्वक मंडळी, महाराष्ट्र हा सामान्य नव्हता. महाराष्ट्राची व्याख्या वजनदार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मावळे हे सामान्य नव्हते. आणि वाघासंग कुस्ती खेळायचे, ऊसाची मुडी हाताने पिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतींना जाऊन मिळायचे.
वा वा वा.
15 एप्रिल 1645 साली माळी साळी वंजारी राजपूत लवार सांबार गुजर सुतार न्हावी धनगर मुसलमान मराठा या सगळ्या जाती धर्माचे मावळे एकत्रित केले माझ्या शिवछत्रपतींनी. राजेंनी 18 पगड जातीचा समाज एकत्रित केला. 18 पगड जाती, 12 बलुतेदार या सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणजे प्रचंड बलिदानाचा, पराकर्षाचा, पराक्रमाचा असणारा हा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समवेत 18 पगड जातीचा समाज होता. राजेंनी एका एका मावळ्याला आवाज द्यायला सुरुवात केली. लक्षपूर्वक ऐका मंडळी. राजेंनी आवाज दिला येसाजी कप्तानला, ए येसाजी चल. हो राजा. राजेंनी आवाज दिला बहिर्जी नाईकाला, ए बहिर्जी अरे चल. राजा नाईक आहेत आम्ही, चालल तुमच्या स्वराज्याला. राजा म्हणतात ए बहिर्जी जात बघत नाही मी कुणाची.
अरे धनगर समाजाचा महादेव धनगर वजनदार मावळा राजांच्या समवेत होता. राजांनी आवाज दिला, ए महादेव, अरे चल राजा, धनगर आहेत आम्ही, चालल तुमच्या स्वराज्याला. राजा म्हणतात, ए महादेव, अरे मी कोणाची जात बघत नाही, तुझी स्वराज्याला गरज आहे. अरे धनगर समाजातील मावळा सोडा, मुस्लिम समाजाचा मावळा होता माझ्या राजांच्या समवेत, नाव होतं मदारी मेहतर. राजे म्हणतात, ए मदारी, अरे चल, तुझी स्वराज्याला गरज आहे बाबा. राजे मुसलमान आहेत आम्ही, चालल. राजे म्हणतात, ए मदारी, आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही, निजामशाही यातला मुसलमान नाही तू, तू या महाराष्ट्रात राहणारा मुसलमान आहे आणि महाराष्ट्रातला मुसलमान या महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम करणारा मुसलमान आहे. ए मदारी चल. वजनदार मावळे राजांच्या समवेत होते. माळी समाजातील ज्ञानोबा माळी राजांच्या समवेत होते. 18 पंगडाचा समाज राजांनी घातला. राजे म्हणतात, ए तानाजी, अरे गड जिंकायचा आहे. राजे, अहो राजा कोण म्हणताय नाही राजा, हो राजा म्हणून जगण्यात आम्हाला मान्य नाही बघा. अरे जीवन जगायचे तर वाघाचं जीवन जगू राजा, कोण म्हणताय नाही राजा. ए तानाजी मालुसरे राजे म्हणतात, ए ताना, अरे गड माझा, किल्ला माझा, मावळा माझा, अरे जगल या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि मरल या महाराष्ट्राच्या मातीसाठी, असा पण राजांनी केला होता. 400 पोरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे उभा राहिले. 400 पोरांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराज रायरेश्वराच्या मंदिरामध्ये गेले. आजपर्यंतचा इतिहास आहे, कुणी दुधाने अभिषेक केला असेल, कुणी दह्याने केला असेल, कुणी तुपाने केला असेल, पण माझ्या शिवछत्रपतींनी रक्ताने अभिषेक केला महादेवाचा. 400 पोरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे उभा राहिले आणि राजांनी प्रत्येकाच्या डोक्यावरून, कोणाच्या पाठीवरून, कोणाच्या डोक्यावरून हात फिरवला. राजे म्हणतात, ए पोरांनो, ए ताना, अरे गड जिंकायचा आहे, स्वराज्य निर्माण करायचंय, जीवन संपलं तरी चालेल, स्वराज्य व्हावे तो श्रींची ठरलं ना राज. अहो राजा कोण नाही म्हणता राज, हो राज कोण म्हणतंय नाही राज, हो राज उडवायची उडवायची राजा ही सुलतानी सत्ता साफ उडवायची राजा, कोण म्हणतंय नाही राजा. एक एक मावळा करडत होता वीज पडल्यासारखा. तानाजी होता, येताजी होता, बाजी होता, सरनोबत हंबीरराव मोहिते होते, वतनदार मावळे होते राजांच्या समवेत. 395 वर्ष झाली, पण राजांची अजूनही तितकीच कीर्ती. सगळे मावळे उभा राहिले, हातामध्ये बेलभंडार घेतला आणि तो बेलभंडार रायरेश्वराच्या पिंडीवरती उधळून एक जय घोष झाला. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. 395 वर्ष.
होऊन गेले, पण छत्रपतींची जशी तशी आहे कीर्ती. 18 पगड समाज माझ्या राजांची करतो आरती. राजांकडे पाहिलं तरी चढायला प्राप्त होते स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. मी हर हर म्हणेल, तुम्ही महादेव म्हणायचं. मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणेल, तुम्ही जय म्हणायचं. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.